नमस्कार, तुम्ही बघत आहात Shivrajya News आणि आता मी कोरोची पंचायत समिती या निवडणूक रणधुमाळीमध्ये आपल्या सोबत आहेत अपक्ष उमेदवार आनंदा सूर्यवंशी. जाणून घेऊया त्यांची विकासाची दृष्टी नेमकी कशी आहे. दादा, असं काही वाटतंय का की बाबा आता जी निवडणूक असेल म्हणजे विकास करायचाच आहे, विकासाची दृष्टी ठेवायची, पण जो तो बोलतोय की आम्ही रस्ते करू, गटारे करू, अमुक करू, हे करू, म्हणजे विकासाची शृंखला करू हे चाललेलं आहे. मग मागची पाच वर्ष दहा वर्ष काय विकास केला असा एक प्रश्न पडतो मतदारांना, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
एक देशाचं आपला दुर्दैवच आहे. पंधरा ऑगस्ट सोळा एकोणीसशे सत्तेचाळीस साली हे देश स्वतंत्र झाला. म्हणजे अवघे मला वाटते एक सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष आपण देश स्वतंत्र झाला.
स्वतंत्र
रस्ता, गटारी, पाणी, वीज हे चार मूलभूत प्रश्न अजून सुद्धा आहे.
सुटत नाही. मग
मग सत्तर पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तर आम्ही करतोय काय?
हा प्रश्न पडतो मतदारांना, प्रश्न पडतो की बाबा
बा हा याच्यानंतर आपल्या राष्ट्र स्वातंत्र्यानंतर असंख्य राष्ट्र स्वतंत्र झाली, ते प्रगतीपथावर गेली.
प्रगतीपथावर गेली, नक्कीच
पण दुर्दैव हे इथं असं झालं की अजून आम्ही मूलभूत सुविधा जे म्हणतोय म्हणजे रस्ता, गटारी, पाणी, वीज हे देण्याकरता मग जर एवढ्या आपण निवडणुका वगैरे करतोय तर इतक्या आम्ही हे करू ते करू, जर सगळे आमदार, खासदार, गल्लीतील नेते मंडळी, ग्रामपंचायत सदस्य कोणी असो हे म्हणतात, तर अजून सत्तर पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तरी पण ह्या मूलभूत गरजा अजून पूर्णताच का गेल्या नाही?
गटारी हेच देऊ कोणी असू दे का घेऊन येते
म्हणजे राष्ट्र ही भावना जी आहे ना आमच्यात फक्त वर्षातून दोन वेळा जागृत होते, एक म्हणजे सव्वीस जानेवारी, दुसरा पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट बर
मग ह्या देशाचं जर भवितव्य बदलायचं असेल तर तीनशे पासष्ट दिवस तुम्ही ह्या देशाचं काहीतरी देणं लागतं म्हणून तुम्ही आम्ही ह्या गोष्टीवर योगदान दिलं पाहिजे.
योगदान दिलं पाहिजे. हा योगदान दिले पाहिजे.
आपण फक्त इलेक्शन आली, निवडणुका ह्या आल्या की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, मग त्याच्यानंतर आता निवडणुका झाल्यानंतर पाच वर्ष आपण करतोय काय आज?
करतो म्हणजे प्रश्न पडतो मतदारांना की बाबा म्हणजे मागच्या वर्षी पण हेच पालू पण आता पण तेच आहे, मग नेमकं काय करायचं?
हो हो निश्चित निश्चित. हा तेच ज्या ज्या काही गोष्टी ज्या आहेत ज्या डेव्हलपमेंट ज्या झाल्या पाहिजेत, ज्या राष्ट्र म्हणून म्हणा, आज डेव्हलपमेंट होते नाही असं नाही, पण डेव्हलपमेंट राष्ट्राची नाही होत तर स्वतःची होते.
बर
म्हणजे आम्ही आज शेकड्यात असलो तर उद्या ते कोट्यात म्हणजे त्याच्यावर अंग सुद्धा आम्हाला मोजायचे एवढे प्रॉपर्टी आम्ही मिळवून ठेवतोय.
माझा
मग प्रॉपर्टी मिळवू देत त्याच्याबद्दल पण काही दुमत नाही, पण एक गोष्ट ध्यानात घ्या, आपण आला आला देह जन्माशाला, गेला गेला देह टाकून गेला. जी व्यक्ती जन्माला जाणार ती जाणार आहे, जाताना त्यातले किती कोटी मिळवले त्यातले किती रुपये तुम्ही नेणार आहात?
जाणार आहे शंभर
काही नेणार नाही.
काहीच काहीच नाही, काहीच नाही.
पण या देशाची जी मालमत्ता आहे ते तुम्ही तुमच्याच बुडाखाली जर सगळे साठवून घेतला तर देशाची जी प्रगती जी होणार आहे त्या अधोगतीकडे जाण्याचं लक्षण आहे.
नक्की
आज देशावर जे कर्ज आहे हे आहे म्हणतात, पण असंख्य इतक्या प्रॉपर्टी आहेत की ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंट किंवा बऱ्याच हे होतात, धाडी पडतात कोट्यावधीचे, त्याचं जेणेकरून मशीन लावून ते नोटा मोजायची पाहिजे येतात.
मोठा पाहिजे.
मग हे असताना सुद्धा हे देश हा विकास होत नाही.
बरोबर, विकास होत नाही असं म्हटलं जातंय.
मग आज ज्या काही गोष्टी भूलपातात जरी एवढा पैसा तुम्ही मिळवत आहे त्याच्यानंतर आम्हाला काहीतरी स्वार्थ साधायचा आहे म्हणून मग इलेक्शनमध्ये आज या निवडणुकीमध्ये दुर्दैव असं झालं, एक राजकारण्याचीच मुलं राजकारणात येतात, नसेल ज्याच्या बुडाखाली ढीगभर पैसा, जे धनाढ्य आहे तिने पैशाच्या जीवावर येतात. मग आम्ही आमच्या ह्याच्यात एक अशी मानसिकता बनवून चालली आणि आपली होत चालली तसं दुर्दैवानं की आम्हाला जे राष्ट्र म्हणून काही निर्माण करायचं आहे किंवा आज मला अमुक अमुक मी व्यक्ती निवडून दिलेली त्यांच्यात जाऊन मागायचं, आज मागायचं म्हटलं मला प्रश्न पडतो, मी त्यांच्यात पैसे घेतो, मी काय कुठला आचार म्हणजे काय विचारायचं त्यांना, प्रश्न काय विचारायचा.
काय काय विचार, प्रश्न काय विचार,
त्यामुळे आपल्या हात दगडाखाली ह्या पद्धतीत आहे. आपण जोपर्यंत निष्कलंक म्हणा, निस्वार्थपणे निस्वार्थी भावनेनं आपण मतदान करत नाही, तुम्ही व्यक्ती म्हणून द्या, जर व्यक्ती म्हणून म्हणा, निस्वार्थपणे म्हणा.
म्हणजे निस्वार्थी भावनेने आपण मतदान केलं पाहिजे एकंदरीत. एक व्यक्ती
आज समाजाची दुर्दैवाची परिस्थिती अशी आहे, ह्या निवडणुका पाच वर्षातून येतात, कुठली असू दे, ग्रामपंचायत असू दे, पंचायत समिती, हे ह्या निवडणुकीमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण जर बघायला गेलं तर ह्या टप्प्यात जास्त वाढतं.
कुठली पण जास्त वाटते, म्हणजे एक, एक तरुण पिढी या ठिकाणी गेली आहे.
म्हणजे तुम्ही हा तरुण पिढीला जे घडवलं जायला पाहिजे त्याचं दुर्दैवानं बिघडवायचा उद्योग केला जातो, कारण फुकट मिळतं, मग संध्याकाळी आज जेवणावळी खानावळी पिणं खाणं हे सगळं चालतं, त्यात ह्या समाजाचं विल्हेवाट होत चालली. आज आपण कुटुंबातला आम एक दिवसाचा म्हणतोय चला आम्हाला अमुक अमुक उमेदवाराने हजार दिले, दोन हजार दिले, हे झालं, पण तुम्ही राहिलेले तीनशे पासष्ट दिवसातले म्हणजे पाच वर्षात जर तुम्ही हे करा गेला तर बाकीच्या गोष्टीच्या वेळेला काय करणार, ह्या पण गोष्टी.
चला तिकडे काय म्हणजे आत्ताची एक विचार प्रणाली कुठेतरी बदलत चाललेली आहे आणि हे कुठेतरी थांबायला पाहिजे एकंदरीत, या राष्ट्राच्या संरक्षणासाठी असू दे किंवा मतदारांच्या विकासासाठी असू दे.
हम्म हो निश्चित हो.
आता म्हणजे मी हा अपक्ष उमेदवार थोडासा बाजूला ठेवतो, एक माणूस म्हणून ज्यावेळी गावात तुम्ही फिरत असता, ग्रामस्थ फिरत असता, तेव्हा काय तुम्हाला असं ऐकायला भेटतं का एक निवडणुकीबद्दल असं?
एक एक गोष्ट अशी राहते, आपल्या महाराष्ट्राचं भवितव्य तुम्हाला सांगतो, शिवछत्रपती जन्माला आले पाहिजेत पण शेजारी घरी, आपल्या घरी नको.
शेजारच्या घरात हा
आम्हाला सुधारणा पाहिजे पण माझ्यापासून सुरुवात नाही, ती तुम्ही केली पाहिजे. ही जी भावना आहे ना ही पहिला बदलली पाहिजे.
बंद करायला पाहिजे, म्हणजे स्वतःपासून अगदी ती सुरुवात केली पाहिजे ती गोष्ट.
हा स्वतःपासून सुधारवलं पाहिजे. आज समजा आज मला बरेच जण म्हणतात की तुम्ही राजकीय पार्श्वभूमी नाही आणि तुम्ही ह्यात उतरला का, कशासाठी का करता?
हा कशासाठी
मी समुद्राच्या काठावर बसून मी खोली मोजू शकत नाही त्यात गेल्याशिवाय.
मोजू शकत, बरोबर
मी बाजूला बसणार, ते उमेदवार काय करत नाहीत, हे काय करू शकत नाही, ते करू शकत नाही, त्यात गेल्याशिवाय करणार जे नेमकी अडीअडचणी आहेत काय ते उगाच जाणून बुजून प्रश्न दाबवला जातोय, हे आपण पारावर पारकट्यावर बसून बोलण्यात मजा दादगी आहे, पण त्यात गेल्याशिवाय कळत नाही.
कळणार नेमकी काय करतोय समजू शकत, मजा म्हणजे अनुभव हा घेतला पाहिजे.
आणि हा घेतला पाहिजे. त्यामुळं आपल्याला काहीतरी सुधारणा करायची आहे. आज बरेच जणांचं एक मत असं पडतंय की राजकारण म्हणजे दलदल आहे, त्या दलदलीत गेले की आपण अडकत जातोय.
नक्कीच आपण बी अडकत
पण एक गोष्ट ध्यानात घ्या, त्या दलदलीत सुद्धा जे आहे ना कमल फुलाचं म्हणा किंवा जी फुलं राई जी आहे ते संपूर्ण त्यातच घडली जाते.
ते दलदल
मग ते कुठे जर बदलायचं असेल तर आपण केलं पाहिजे.
केलं पाहिजे,
आपलं घर जे आहे ना, आपलं घर स्वच्छ करायला आपणच राहिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे,
आपलं राष्ट्र जर चांगलं घडवायचं आहे तर आपण प्रगतीवर आलो पाहिजे.
आपणच प्रगती आहे. नक्की
कोणीतरी येईल मग करून जाईल नाही बाबा. आपल्या घरात जर घाण झाली, गलीचपणा झाला, शेजारी येऊन कोण म्हणणार नाही तुमचं घर लई घाण झाले आणि झाडून गिडून स्वच्छ करून देतो, आपणच केलं पाहिजे.
नाही कोण करणार नाही, नक्की आपण गेलं पाहिजे,
आपलं राष्ट्र, आपलं राज्य, आपला जिल्हा, गाव हे जे आहे ना, आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या संपूर्ण आत्मीयतेने एकत्रित आणून ते प्रगतीपथावर नेण्याचं काम प्रत्येक व्यक्तीचं आहे.
स्वतः केलं पाहिजे, स्वतः केलं पाहिजे.
हा ती कोणी अमुक.
तर पुन्हा भेटूया एका नवीन पाहुणेसह. बघत राहा फक्त शिवराज न्यूज. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.